नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सरकारने तिसरा हप्ता महिलांच्या बँक खात्यात जमा करण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे महिलांची पैसे काढण्यासाठी व पैसे जमा झालेत का आणि के वाय सी करण्यासाठी ग्राहक सुविधा केंद्रासमोर रांगा लागल्या आहे. सकाळी आठ वाजेपासून रांगेत उभे आहेत. दोन दोन तीन तीन वेळा के वाय सी केल्यावर देखील खात्यावर पैसे जमा होत नाही. बँकचे अधिकारी ग्राहक सुविधा केंद्राच्याकडे पाठवतात व ग्राहक सुविधाकडून बँककडे पाठविले जाते. असे हेलपाट्या मारत महिलांना अक्षरशः घरकाम सोडून हेलपाट्या माराव्या लागत असल्याने मनस्ताप सहन करावा लागत आहे. काही महिलांना पहिल्या दोन हप्त्याचे पैसे देखील आले नाहीत. काहींना फॉर्म भरला, के वाय सीमुळे पैसे जमा होत नसल्याचे सांगितले जात आहे, अशी महिलांकडून माहिती देण्यात आली आहे.
होती ना त्यावेळेचा फॉर्म भरलेला आहे मी.
हां.
ॲप्रिलचा मेसेज आला, दोन वेळा केवायसी केली, पहिल्याने झालेली नाही.
ब्युरो रिपोर्ट, एम बी न्यूज, महाराष्ट्रातील बातमीपत्र, जळगाव.
बँकेवाले सांगता की केवायसी झाली आहे तुमची आणि ऑनलाईनवाले सांगताय की तुमचा आधार बँकेला लिंक नाही आहे, तर मग काय करायचं आम्ही? तसं पण सांगता नाही तिथे, नुसते फिरवता येते.
म्हणजे आता दोन दोन वेळा तुम्ही के वाय सी केलेली आहे.
हा, आता दुसऱ्याने केली, आता आधार सिटिंग सांगितली त्यांनी परत अजून.
ये. किती वाजेपासून रांगेत उभे आहेत?
मी सकाळी आठ वाजेपासून लाईनीमध्ये उभी आहे.
अच्छा, आणि त्या दोन दोन वेळा के वाय सी करावं लागतं आहे, तरी पैसे पडले का?
हो, नाही पडले नाही, एक रुपया पण पडलेला नाहीये.
नाही.
पंधरा दिवसाची मुदत होती फॉर्म भरायची, तधीपासून फॉर्म भरलेला आहे मी.
अच्छा
आ, आता हे केलं, ते कोणते कागदपत्र सांगितले होते आधी, उत्पन्नाचा दाखला, डोमिसियल, ते सुद्धा सगळे कागदपत्र काढले होते आम्ही.
अच्छा.
आमचे दीड ते दोन हजार रुपये खर्च येऊन गेला, तरी सुद्धा अजून पैसे पडले नाहीये.
तुम्ही काय तुम्ही किती वेळा के वाय सी केली आहे?
तीन वेळेस केली आम्ही.
मग पैसे पडले का खात्यात?
नाही पडले पैसे. आता काय सांगितले ती सी काय ए ए बी सी काय करायला सांगितले आता.
अच्छा.
पैसे पडेल नाहीत आम्ही.
किती वाजेपासून रांगेत उभे आहे?
आम्ही आठ वाजल्यापासून.
म्हणजे घरातले कामं सोडून रा इथं उभं राहावं लागतं आहे.
हा, मुलं बाळ सोडून घरी धाकले धाकले इथे येऊन उभा राहिला.
तुम्ही मावशी कशासाठी आले?
मी पण त्यांच्यासोबतच आली, मी पण आठ वाजेपासून.
आठ वाजे कशासाठी आले?
हा, पण पैसे अजून पडले नाही.
के वाय सी करण्यासाठी आले? हां, पैसे काढण्यास.
चेक करायसाठी.
हा, चेक करायसाठी आले.
पहिला हप्ता पडला का तो?
काही नाही आम्हाला, एक
पडेल नाही त्यांना.
पहिलाही नाही पडले.
रुपया पण नाही पडलाय, आम्ही सर्व केलेले.
अच्छा.
पहला भी नहीं पड़ा, भी दूसरा गिरा वो भी नहीं पड़ा.
हाँ,
पहला गिरा वो भी नहीं पड़ा ना, फिर दूसरा गिरा वो भी नहीं पड़ा.
नहीं है तो अभी काय के लिए खड़े है?
के वाय सी के लिए कितने बार किया?
अभी ये पहली बार है.
पहली बार.
अभी खाता खोलेले.
अभी खाता.
एक महीना हो रहा खाता खोलने को.
अच्छा.
आम्ही दोन वेळे आलो बँकेत केवायसी करायला, तरी सुद्धा अजून पैसे पडले नाही आमचे.
आलेलं नाही.
आले नाही अजून.
आता अजून आधार लिंक सांगताय.
अजून आधार केवायसी ई केवायसी सांगताय अजून.
पहिला हप्ताही पडला नाही.
नाही, कोणताच नाही.
कोणताच नाही, एकही नाही.
नाही.
दोन वेळा केवायसी केली.
अ, कुठले आहेत तुम्ही?
आम्ही इथलेच आहेत, श्रीरामनगर.
इथले. किती वाजेपासून रांगेत उभे आहेत?
आज सकाळचे उभे आहेत इथे.
सकाळचं उभं होत आम्ही.
सकाळचे. म्हणजे के वाय सीसाठी रांगेत उभे राहावं लागतं आहे. पैसे पडले नाही.
नाही, आलेच नाही अजून, एक हप्ता सुद्धा आला नाही.
पासबुक घेऊन फिरतोय, आधार कार्ड पासबुक.
अच्छा. बोल.
घाबरू मत ना.
इसमें भी पैसे नहीं आए, अभी भी नहीं आए. अभी गरीब इंसान क्या करेगा उसके अंदर? हम दिसता फिरा रहे, या तो वहाँ जा वहाँ जा, कैसा चलेगा ये?
तो बैंक वाले अ, कोई जानकारी नहीं दे रहा?
कोई सीधा ही नहीं बोल रहा पहली बात तो. नहीं, नहीं तो फिर नहीं डालना था फिर, नहीं पब्लिक को बंद कर दिया तो फिर दो महीने से हैरान हो रहे हम, बहुत परेशान कर रहे लोग.
खाली घुमा. अच्छा. तो भी अ, पैसे नहीं गिरे खाते में तो.
नहीं, कुछ भी नहीं आए ले, कोई एक भी ऐसा सीधा दिखाता नहीं इंसान.
अ, अच्छा अच्छा. कब भरा था फॉर्म?
हमको दो महीने हो गए भरने को.
दो महीने हो गए.
फिर अब हम इतनी लाइन में खड़े हम थोड़ी अड़े हैं यहाँ. ऐसा सीधा दिखाना ना, नहीं किसको मालूम है तो.
कब से कब से खड़े ले?
कब से खड़े हम, सुबह से आठ बजे से.